तेव्हा तुमचे हाल करण्याकरता ते तुम्हाला धरून देतील व तुम्हाला जीवे मारतील आणि माझ्या नावामुळं सर्व राष्ट्र तुमचा द्वेष करतील. त्यावेळी पुष्कळ जण अडखळतील, एकामेकांना धरून देतील आणि व एकमेकांचा द्वेष करतील. डॅनियल संदेशाच्या द्वारे सांगितलेला ओसडीचा अमंगळ पदार्थ पवित्र स्थानात उभा असलेला तुम्ही पाहाल. तेव्हा जे यहुदियात असतील त्यांनी डोंगरात पळून जावे. आता प्रियानो, ह्या सर्व गोष्टी क्लेशाच्या काळामध्ये होणार आहेत. आता क्लेशाच्या काळामध्ये हा काळ खूप कठीण असेल ख्रिस्ती लोकांसाठी. त्या काळात येशू ख्रिस्ताचा स्वीकार करणे खूप कठीण असेल आणि हा काळ यहुदी लोकांसाठी पण खूप कठीण आहेत. ते जे आहेत ते यहुदी लोकांचा संपूर्ण राष्ट्र ते तिरस्कार करतील. आता पण आपण बघतो पुष्कळ राष्ट्र यहुदी लोकांचा तिरस्कार करतायत, तर ह्याच्यापेक्षा जास्त तिरस्कार त्या काळामध्ये असेल. त्यांना खूप त्रासातून जे आहे त्यांना खूप त्रासातून खूप अडचणीतून जावं लागेल. आणि इथं म्हटलं आहे की डॅनियलमध्ये भविष्यवाणी दिली गेली आहे की जो ख्रिस्त विरोधी जो आहे तो 3.5 वर्षानंतर देवाचा